तर मित्रांनो वातावरण चांगलं मस्तपैकी झालेलं आहे पावसाचं आणि पाऊस बऱ्यापैकी आणि सगळीकडे बेर चाललेले आहे. शेतकरी आहेत तेवढे नेमके शेतकरी आहेत गावात. आणि तर गावामध्ये शांतता असते कारण मे महिन्यात भरपूर धमाल असतं, धमाकूळ असते, तेवढी फारशी मुलं असतात बरीचशी. आणि हा आमचा छोटासा बघा आहे गावात स्वराज पाण्यात खेळतोय मला वाटतं. हा बघा एकटाच आहे, तर पाण्यात खेळतोय, एकटाच आहे, कोण खेळायला नाही. बघा कसं उडवतोय पाणी. स्वराज काय करतोय? हा बघा हसतोय पण. हा मजा आली त्याला, एकटाच आहे ना. हा पोरं पण नाही कोण खेळायला. गोविंदा गोपाला, गोविंदा जवळ येतोय ना आता दहीहंडीचा सण. पावसाळा म्हटल्यानंतर दहीहंडीचे अनेक सण असतात आणि त्यात स्वराज हा प्रॅक्टिस करतोय मला वाटतं दहीहंडीची. स्वराज हा परत नाचू करा, नाचू करा, नाचू करा, करा. हा उडवा. हा बघतोय आधी काय करतोय. चड्डी भिजली, हे चड्डी भिजली, खाली सुसू केली. हा अले चड्डी भिजली स्वराजची आणि मुती पण केली. बघा हा बघा नळ आला बघा, हा बघा. हा तर हा मजा आली त्याला बघा, मुतला म्हणून मजा आली. लहानपणी आपण काय काय करायचो आपल्यालाच माहित नाही, इथं पोरं हुशार ना. हा तर बघतोय खेळायच्या जरा नादात आहे ना, लहान मुलं आहेत आणि खेळायच्या नादात असतात. बघा पाण्यात कशी मजा करतोय पावसाच्या वेळेस. तर नमस्कार मित्रांनो, मी SANTOSH PADYAL, SANTOSH PADYAL अगदी पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि मान्सूनच्या शुभेच्छा देतो. मित्रांनो आज जरा काय करूया माहिती आहे, बरेच दिवस जरा झाले आंब्याची चव आले आणि बघू एक ठिकाणी दादांचा आंबा आहे, तिथं जातोय आंब्यानं. तर पुन्हा एकदा बघू आपण या कोकणाकडे कशा प्रकारे आंब्याची जी सीझन आहे ते संपले.
सकाळचं ऊन पाहिजे, थोडा थोडा देठ सुकला पाहिजे, देठामध्ये पाणी नाही गेला पाहिजे.
पण रायवली आंबे आहेत. दादांचा मला वाटतं आंबा मेतापेक्षा आहेत आंबे त्याच्यात
इतका आंबा आहे अजून. मी कुठं काढलेत, फक्त जरा पिशवी एवढीशी आणली.
काढले नाही ना कोणी. तर आज मी जातोय आता ज्याला घेऊन जातोय काढायला.
ज्याला चांगला घे. आ, माझ्याकडे आहे ना विजयपटाचा खतवान आहे, त्यात ते घुडी आहेत ना त्या उडतात.
हां हां
तो कसा हापूस आंब्याचा आहे ना,
बघतो सुभाष अण्णांचा आहे काय.
अं, ते अं, कोणाचा चांगला झेला घे.
तर दादांचा वरती वाटतं मेतांब्याकडे, मेतांबा म्हटलं होतं तिकडे आंबा आहे, जाऊन बघूया आपण आंब्यावर किती आंबे आहेत ते. घुडी ना घुडी म्हणतायत दादा, बघू आता त्याचा गेल्यावर कळेल कोणी काढलेत.
आता काय ते वानराने पाडलेत ना किती काय काय बघूया आता जाऊन.
तर वांदरानी मित्रांनो वांदरानी वगैरे पाडले असले तर बघू आपण जाऊन आता तिथे किती आहेत आंबे काय.
हा काय माहित आहे, जाणार दोन दोनच व्यक्ती आहेत खाली.
आणि चविष्ट आंबा आहे, आंबा चवीला चांगला आहे ना खायला.
चवीला मेतांबा म्हणजे हे अरे बा फेमस.
हा मेतांबा फेमस आहे आमच्या इथला, चवीला चांगला आहे. जाऊ जरा थोडंसं आंबा पिकलेला असला तर खाऊन सुद्धा बघूया. तर जाऊया आपण आता थोड्या वेळात.
लावता.
आई माझी औषधं घेते कारण का दोन वेळा वाचून आले पुन्हा.
लाव जरा. औषध आहे आता खलास झाले गोल्या ते तिथं म्हणतात रत्नागिरीला हे केलं का येतात गोल्या दापोली वरून.
मग हां येतात हम्म.
मग कसे हं.
तिला माहिती आहे किती आहे, तिला अगदी खबर काढली आहे तिने. हां, तर ही आई आहे.
बरोबर गेला का कसा काय?
हां बरं, दुपारच्या अजून बघा हाडं कसे सनसनीत आहे तिची अजूनही.
आता कुठं गजा?
तर मित्रांनो निघालो तिकडे वरती मेतांब्याकडे, कारण आंबा बराचसा आलेला आहे म्हणतात दादा, म्हणतात कारण दादा सांगत होते बराच आंबाला आहे. पण तत्पूर्वी काय तिथं जरा शेडजवळ येऊन थांबलेलो स्टॉपजवळ, कारण काय होतं स्टॉपजवळ जरा का थांबलेलो, वायरमॅन वगैरे आलेले आणि आपल्या कुडावळी विभागाचे उपअभियंता कबनुरे सर आले. कारण का तो पोल तुटला होता ना मध्ये, पाऊस वगैरे जोराचा वादळ वगैरे सुटलेला आणि त्यामुळे काय झालं की आमच्या पाण्याच्या वॉटर सप्लायच्या लाईनचा पोल तुटला होता, तो काल बदलला आणि आज त्यांची भेट घेतली. ते काय ट्रान्सफॉर्मरचं वगैरे काम बाकी आहे आणि त्यामुळे ते करण्यासाठी, कारण शेवटी काय गाव म्हणून आपली काहीतरी जबाबदारी असते प्रत्येकाची, गाव सदस्य असू दे किंवा काय कुठल्या पदावर असू दे, गावामधले जे काय हित अनहित असेल त्याबद्दल आपण नक्कीच विचार केला पाहिजे, सगळ्यांनीच केला पाहिजे. प्रत्येकाची आपण मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतर आपण घटक आहोत या <clears throat> सगळ्याचे, आणि म्हणून एकमेकांशी आपलं नातं जोडलेलं आहे, तर त्याकरता आपण थोडंसं आपण पण लक्ष दिलं तर ते काम होतं. परंतु आत्ता कारण मी तिथं लेट झाल्यामुळे काय झालं आहे की मिसेस आणि माझे भाऊ दादा हे पुढे निघाले, ते बघू आपण पुढे जात आहेत ते बघा, कारण निसर्गसुद्धा चांगला खोल खोलून दिसतोय निसर्ग, कारण पावसाने चांगलीच सुरुवात केलेली आहे. माहिती मी तुम्हाला बोललो, मुसळधार पाऊस पडतोय, मधीच ऊन पडतो आणि बऱ्यापैकी अशी सुरुवात केलेली आहे पावसाने. दादा वगैरे चाललेत पुढे बघा, झेला वेला घेतलेला आहे दादानी, मला वाटतं बॅग बिग लावलेली आहे आणि मिसेसनी टोपला भरपूर पुढं गेलेत ना लांब, ते जवळ जरा करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, तर पुढे चाललेत. हा वरती आमचा जाणारा मेतांब्याकडचा रस्ता आहे. जंगलामध्ये चांगली बऱ्यापैकी हिरवळ निर्माण तयार झालेली आहे आणि जिकडे तिकडे काय झालेलं आहे, शेतीची कामंसुद्धा चालू झालेली आहेत. जुना रस्ता आहे मित्रांनो, पायवाट आहे जुनी. त्या पायवाटा जवळजवळ तुम्हाला माहिती आहे बंदच होत आलेल्या आहेत. जिकडे तिकडे कंपाऊंड, काजूचे कंपाऊंड, आंब्याचे कंपाऊंड, आणि कोणी सगळेजण अगदी आपल्या जागा वगैरे प्रत्येकाची जागेला किंमत आल्यामुळे, महत्त्व आल्यामुळे, पुन्हा लोकांना कळू लागल्यामुळे लोक काय करतायत की जागे जागा अडवत चाललेत, जो तो प्रत्येकजण कंपाऊंड घालत चाललेला आहे. परंतु जी पायवाट आहे ती मात्र मोकळी ठेवलीच पाहिजे नियमानुसार जाण्या येण्यास, कारण तुम्ही आम्ही सगळेजण एकाच्या जागेतून दुसरीकडे जाणार असतो. तर ही देहेनला वा जोडणारी वाट आहे, आपला देहेन गाव आहे तिकडे, आणि ही आता बऱ्याच वर्षापूर्वीची वाट आहे, फार पूर्वी प्रा वर्षापासून चालत आलेली वाट. सध्या ती तेवढी रहदारीची वाटत नाही, त्यामुळे काय थोडी अस्तव्यस्त झालेली आहे. हे बघा, तर हा असा चढ चढून जायला लागतंय आपल्याला त्या आंब्याकडे, मेतांबा.
नाही याला मी रिपेरिंग केली म्हणून.
ए झेला काढलाच ना ग तिथून, झेला कोणी काढून दिला? हा दादांचा आणलाय.
हा नाही, विजय पटवर्धनचा,
हा मग विजू बटावल्यांचा झेला आणलाय की तुमचा आहे?
विजय पटवर्धनचाच आहे तो, माझ्याकडेच आहे तो.
अच्छा, काठी पोकल आहे पण ती.
कोकणा खराब झाला, बाद झाला म्हणून माझा काढलाय तो.
हां, पण ही पोकल काठी तुटायची संभावना असते.
पण ते नाही, ही काठी तुटणार नाही.
हां
पुढे झेला ना, पुढे धार नाही अजिबात.
हां.
आणि पकवा नाही तो, हापूस आंबा काढायच्या वेळेस झेला आहे तो.
आणि तू काय टोपली ह्याच्यात घमेल्यात काय पिशवी आणलेस की काय आणलेस? हा हां हां हा बघा
नाही, हा आंबा गोंट्यामध्ये ठेवायचा असतो.
गोंटा कात्याचा.
पीक भरपूर. तर काय माहिती वांदराने काय कले गेले ते, मी दोन दिवस आलोच नाही वर.
बघूया जाऊन तर काय हाय काय. या निसर्गामध्ये नटलेला असा सातांबा सुंदर गाव आणि त्याच्यावरती निसर्गाने चढवलेली हिरवी शाळ असती चादर पांघरून घातलेली आणि वरती काळ्या ढगांनी रचलेलं हे छप्पर आणि खाली भूमातेवरती हे आपलं निर्माण केलेलं घर आणि त्याच्यामध्ये हा नटणारा माझा सातांबा गाव सुंदर असा हा सगळा सातांबा गावाचा दिसणारा हा देखावा दृश्य तुम्हाला नक्कीच टिपून दाखवलं आहे थोडक्यात काय जो टिपता आलाय तो. मित्रांनो जवळजवळ आंबेजवळ येऊन पोचलेलो आहे. याला म्हणतात मेतांबा. मग अशी म्हटलं ना दादानी मेतांब्याचा आंबा लय फार चविष्ट आहे. आंब्यावरती आंबेसुद्धा आहेत. जरा थोडा जवळ काढून बघूया.
हे बघ किती आहे तुझं.
दिसताय ना, दिसताय आंबा, दिसताय, दिसला आत्ता दिसला. हा बघा जबरदस्त आहे अजून आंबा. बघा एवढा जून महिना संपायला आलाय तरी आंब्यावर आंबा आहे. म्हणजे आंबा पण फार चविष्ट आहे आणि अजून मला वाटतं काही कवळा थोडासा वाटतो आणि तयार पण वाटतोय. जवळजवळ तयार झालेला आहे, गुढी नाही अजून. बघा शेव्याने जाम केलेला आहे तरी पण साली लोक काय थांबत नाही हो चोरायची, कारण का लोक न विचारता सगळ्यात घुसतात.
अनिता अनिता आली होती, अनिता दोन वेळा.
तो रायवली आंबा ना तेव्हा त्याची किंमत नसते लोकांना, कोण पण काढून नेतो. पण तरी पण दादाने कंपाऊंड मारलेलं आहे साईडने, हे बघा सगळं. आणि हा सगळा नटलेला निसर्ग दिसतोय आपल्याला.
हे सर्व काढत
ते पडलेले बघ आहेत काय दिसतायत बघ.
अरे पिकले हे बघ, हे बघ किती पिकले बघ.
थांब थांबा थांबा, हे झेलन वाढता येईल काय?
वर
हां वडे ग झेलन, मी दाखवतो जरा.
ए त्या दोघांना
चला मगाने झेला उचललेला आहे. इकडून खालच्या बाजूने ग, खालच्या बाजूने आहेत.
इकडून हा होऊ लागला इकडून ता पाडला का वांदराने.
हां काय काय डुकरा बिकरांनी उकारला हा. हा बघा डुकरांनी उकारलेला म्हणजे रानडुकर. इथं भवन पण आहे. थांबा जरा जरा, पिक्का आहे कुठं आहे? हां आला, पिक्का काढलाय. बघू दे जरा, दाखव इथं. हां कच्चा पण आहे, पिक्का काढ. हां काढ. हा पण पिक्का आहे वाटतं.
हे बघ, हे पिकले
दर मी काढताना आता पकड.
मंगल.
हे गुढीला घाल, गुढीला हात, गुढीला खाली घाल हात. हां
नाही घोडीला झेला नाही चालत तो अजिबात.
हां घाल, येऊ दे गुड, येऊ दे. आली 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 झलक आ आली. हां पकड इथं पकड.
हे
तर मित्रांनो हे बघा अलगद काढलेला आंबा, एक पिक्का आहे, जरा डागालेला वाटतंय. हा बघा लास काढलेला सारखा, आडीला लावला की चांगला होईल तयार.
ते लास्ट काढतात पण ते एक साईडला खायला काय
हा बघा, हा जरा नरम आहे पण जरा आत्ता खायचा नाही.
खायला काय जबरदस्त आंबा. हे सर्व हे ना, हे खालचे हे सर्व काढ, तयार झाले आता.
हा
हे लास्ट काढतात ठीक असते ना त्याला.
चालू आला. अच्छा पडला बघ,
मग ते सांगतो काय झेला उडतात ते आंबे, ह्या चिकार झेला तो आंबा उडतो, तर पुढे धारत नाही त्याला.
झाला पकडा.
सर्व काढा एकदम एकूण एक. झेला तर बेकार आहे तो, कलबा झेला आहे ना तो, उडतात आंबे, झेला बसतच नाही. पण ते हाताने काढायला होते, ते खालते ते हाताने काढायला होते.
हा ते खाता नाही दाखव बघू दे. तर म्हणजे आता आपण झाडावर चढून काढूया, कारण का खालचे खालचे हात पोचले तेवढे काढले, बघितले ना आपण. आता ह्याला काय करायला लागतं आहे,
ते खालची खालची आण
तयार करायला लागतं आपल्याला कुरपान, पिशवीचा कुरपान तयार करतोय आपण.
बाबा आहे ते
असे बांधून वर झाडावर घेऊन जायला लागतं आणि मग त्यातून काढून सोडायचे.
काढले असते फटाफट.
हे बघा जास्त मोठी बांधू नको, बस झाले.
तर आमचा कोकणचा बाबू येतो ना बारीक बारीक.
तर मित्रांनो आपण आत्ता पंच पंचावन्न आंब्यावर चढायचं आहे. आंबा तसा चढण्याला सोपा आहे. हे इकडून इकडून दिसताय ना, दिसताय काय?
झेला कुठे आहे का? जा जा इथून मी काढतो थोडे थोडे.
कुठून चढू, इथून चढू ह्या फांदीने,
इथून चढ, बुंद्यातून चढ, तिथून चढतो असं वाटला तर.
यायला फांदीने चढतो. थांबा
मी फांदीने चढतो. हे बघ ह्या गुढी आहे का काळ्या पाहिजेत.
इथं दाखव का.
हे मावशी, हे मावशी, ते खाली खाली आहे सर्व काढ, सर्व आंबा तयार झाला आता. तो झेला खाली आहे. हे बघ.
तर शेवटी फायनल मित्रांनो काय झालं, सो आंबे आपण काढले सगळे आणि आता खाली उतरलेलो आहे. अगदी आंब्याच्या बुंदात बसून बघतायत वरून आंबा पडताय काय आणि मी टिपताय काय, कारण खाली पण बरेचसे पडलेले आहेत. आंबे सगळे आणायला आले, शेवटचे राहिले गेलेले होते ना. आता आगोट म्हणजे पाऊस सुरुवात झाला आहे, जवळजवळ हा पावसात पिकायला जातो आंबा आणि खोबऱ्यासारखा आंबा हो, लय भारी. तर शेवटी काय झालं की आता वरून जरा थकल्यासारखं झालं ना, आंबे काढून आता खाली उतरलं आणि सगळे म्हटलं आंबे काढूया, काय राहिले गेलेले असतील जवळचे ते खालचे आता काढता येतील हाताने. हे किती राहिलेत का? संपलं तरी दोघी जणी काढतात, आतमध्ये टिपतात. ती बघा झेला बिला घेतलं नाही वर आणि वडते, नाही उचलत तरी पेलते. पेलताय का? पेलताय पेलताय तूच नाही झेला. हां वड वड. हा बघा आता पुढे, हां तो बघा ज्याला वाटतं झालं, ह्याला प्यालत वजन वजन आहे झिला. हां तर हे खाली पडलेले, या लोकांनी कातड्या सुद्धा टाकलं नाही ते बघा खाऊन. आंबे काय काय खाल्लं नाहीत, पिके वांदरासारखे वरपलं आणि टाकलं नाहीत. आणि हा बघा, हा एक सिमेंटची अर्धी पिशवी भरलेली आहे, काही तयार पण आंबा झालाय. हा बघा, कच्चा पक्का सगळा तयार आहे, मस्त आंबा झालाय. घरी गेल्यावर आपण उघडून बघूच. हे बघा, तर आपल्याला असा पक्का म्हणजे जवळ तयार झालेला रायवली आंबा खायला टेस्टी, कोणती फवारणी न केलेला केमिकलची असा आंबा आपल्याला हा खायला मिळतो मित्रांनो. हा एक अजून एक टब आणलाय बघा, एक लाल आणि एक निळा आणि एक पिशवी, असा बऱ्यापैकी आंबा आपल्याला भेटलेला आहे. म्हणजे आल्याचा काहीतरी फायदा झालो, चीज झालं, मग मेहनत फुकट नाही गेली असं म्हणता म्हणायला हरकत नाही. सो मित्रांनो, असा आपल्याला बऱ्यापैकी या रायवली आंब्याचा आंबा मिळालेला आहे. आंबा अगदी खायला चविष्ट आहे, खोबऱ्यासारखा आहे. तुम्हालाही पार्सल केला असता पण कमी आहे म्हणून करता येत नाही. अजून गोंट्यात आणतायत वाटतं वहिनी, अजून हाय वाटतं थोडा थोडा कुठं उरले सुरलेला, खालचा कुठं राहिले बिलेला काढून आणतायत. तर अशापैकी मित्रांनो अजून रायवली आंबे असे बरेचसे मिळत असतात आपल्याला ह्या. आणि कोकणातली हा सगळा मेवा, हा बघा दादा सगळे बसतात खाली पडतात सगळे. हे कोकणाचा हा कोकणचा मेवा, आंबा, काजू, फणस असे अनेक प्रकारचे करवंद, अळू वगैरे बरीचशी अशी कोकणातली हे मेवे आहेत. हे मेवे आपल्याला खायला मिळतात अगदी पाऊस पडेपर्यंत. आणि आत्ता भाजी बिजी सगळी उगवलेली आहे, शुद्ध आणि शाकाहारी भाजी अशी पावसाळी, ती आपण बघणारच आहोत थोड्या दिवसांनी जर आपल्याला लॉग दाखवता आला तर. परंतु हा लॉग आता आपण चालू आहे आपला आणि बघतो आपण आंबे. गोंट्या भरायची तयारी चालू आहे, कारण गुढी गुढीने काढलेला आहे ना, असाच काय काय तुटून आलेले आहेत ना गुढीने, म्हणून ते असे
काढतो ते.
आता ना सुकवण्याला होती नाही.
गोंट्यात भरून. पाऊस पण उठला, गारगार वारा सुटला आता जरा.
अरे बटाटा का लागतो, बटाटा का लागतो
आ हम्म
कालवा चटणी बिटणी भारी होत असेल ना दादाची
मग
सगळा होत.
चटणी?
तुला लय मस्त.
हं.
हा पिकलेला आंबा नऊ टाकला इथं.
हो दादानी टाकलं ना तिकडं. हा तो टब भरा, तो पण टब टाका.
दोन्ही येते.
हां वहिनीने गो हा दादाने गोंटा आणला ना वाटतं. चला
ते गोष्टामध्ये आम्हाला चांगला त्याच्यात चिक चिक पुरा हे होतो.
एक एक दीड वाजा चांगला आंबा भेटलाय बऱ्यापैकी असं. तर आंबे आता काढून झाले आहेत आणि वातावरण सुद्धा अगदी गडद झालेलं आहे. कालेभोर ढग निघा आकाशामध्ये तयार झालेत. पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. काही ठिकाणी थोडंसं उघडा आहे, परंतु आता पावसाची वेळ झाली आहे मला वाटतं जवळजवळ. आणि ढग अगदी काळेभोर पसरलेले दिसतात. बांधाबांध चालू आहे सगळ्यांची बघा. हम्म.
सो मित्रांनो, आलो आहे शेवटी आंबे वजा घेऊन आलो डोक्यावर. तो काय दिसला नसेल तुम्हाला, कारण का मीच कॅमेरा पकडणार आणि मीच वजा घेणार, त्यामुळे काय ते काढता आलं नाही. आलो मस्तपैकी फ्रेश झालो, हातपाय धुतले आणि आत्ता बसले, आपले व्हिडिओ संपूया. तर मित्रांनो, कोकणात असे बरेच अनेक प्रकारचे मेवे जे आपल्याला मिळतात. आणि तर काय आहे, मेहनत केल्याशिवाय, कारण का आता एवढ्या लांबून यायचं जायचं म्हणजे थकवा येणारच आणि मेहनतीचं क हे फळ आहे ते, त्यामुळे मेहनत केल्याशिवाय काहीच मिळत नाही. आणि मेहनतीचं आणि कष्टाचं कधी संपत नाही, पण आरामाचं आणि चोरीचं पचत सुद्धा नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायचं. त्यामुळे आरामाचं आणि चोरीचं खाल्ल्याने नक्कीच त्याचा परिणाम आपल्याला दुष्परिणाम भोगावा लागतो, परंतु मेहनतीचा आणि कष्टाचा आपल्याला कधीही संपत नाही. ते उत्तम अजून गोड आणि स्वादिष्ट लागतं फळ कुठलंही. तर असाच आपण आता आंबा आणलेला आहे, रायवेली आंबा, आणि स्वादिष्ट आणि चविष्ट आणि खोबऱ्यासारखा दादाने सांगितलं. तर या कोकणामध्ये असाच आत्ता मान्सूनचं सुद्धा वातावरण चालू आहे. या मान्सूनमुळे कोकण स्वर्गाहून अधिक सुंदर वाटतं आपल्याला मित्रांनो. आणि हे स्वर्गाहून सुंदर कोकण टिकवायचं असेल तर मात्र आपल्या जमिनी, पुन्हा माझा संदेश तोच असेल जाता आता व्हिडिओमध्ये, आपल्या जमिनी विकू नये, परप्रांतीयांना, परराज्य राजकीय लोकांना आणि येणाऱ्या बाहेरून कोणत्याही इतर लोकांना विकू नये आणि विकून आपण परके होऊ नये, नाहीतर आपण पुन्हा गुलामगिरीच्या ताब्यात जाणार, हे लक्षात घ्यायचं, हे मात्र खरं आहे. तर हे कोकण स्वर्गाहून सुंदर वाटाय टिकवायचं असेल किंवा हवं असेल आपल्याला तर आपल्या जमिनी परप्रांतीयांना विकू नये, हा संदेश असेल जाता जाता पुन्हा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि पुन्हा सगळ्यांनी आपली सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्यायची आणि मान्सूनचा हा असाच आपण अगदी मान्सूनचा देखावा पाहायचा, आनंद लुटायचा, मौज मस्ती मजा करताना सगळं सांभाळून करायचं आहे. भेटूया पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्यायची. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.